हरिः ओम. श्री स्वामी समर्थ. एका ब्राह्मणबाईच्या मुलाला त्याची मुंज झाल्यापासनं अचानकपणे अंधत्व आलं आणि म्हणून ती मुलाला घेऊन स्वामी दर्शनासाठी म्हणून अक्कलकोटला आली. स्वामींचं दर्शन घेतलं. स्वामी म्हणाले, हे बघ, पाच राक्षस आमची परीक्षा पाहण्यासाठी इथं येत आहेत. त्या परीक्षेच्या वेळेस तुझा हा मुलगा डोळे उघडेल, काळजी करू नकोस, बस इथे. बाई बसली त्या मुलाला जवळ घेऊन. आणि इतक्यात झालं असं की पाच वैष्णव तिथे स्वामींच्या जवळ आले, पण स्वामींना नमस्कार न करताच डौलानं जाऊन पुढे जाऊन बसले बरं. स्वामी म्हणाले, गणेशा इकडे ये बाळा, हे बघ, या काळ्यांच्या मनातली वाक्य यांना उत्तरासह सांग बरं. अहो, गणेशला काही कळेना. स्वामी चरणी मस्तक ठेवलं आणि विनवू लागला, महाराज मला अक्षरही येत नाही हो, काय सांगू मी यांना महाराज. तेव्हा समर्थांनी आपल्या गळ्यातली रुद्राक्षमाळ काढली, गणेशच्या गळ्यामध्ये घातली, एक झेंडूचं फूल त्याच्या डोळ्यांना लावलं. तसा गणेशने डोळे उघडले आणि तो वैष्णव आचार्यांसमोर उभा राहिला. आवेशानं त्यांच्या मनामध्ये असलेली वेदवाक्य तसंच त्यांच्या मनामध्ये आलेल्या शंकांची उत्तरं तो अर्थासह पटापट पटापट देऊ लागला. ते सर्व ऐकून पाहून पाचही वैष्णव मनामध्ये विरघळून गेले. स्वामींचे पारमार्थिक सामर्थ्य बघून अहंकार सोडून ते स्वामींना अनन्य भावे शरण आले. गणेशचं अंधत्व स्वामी कृपेनी कायमचं गेलं बरं. आणि पुढे हा गणेश मोठा विद्वान झाला.